Audio Jungle. Audio Jungle.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मस्त मजेतच असाल. मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर हा दुसरा दिवस म्हणजे हा साखरपुड्याचा दिवस होता, संध्याकाळचा इव्हिनिंगचा, कारण सकाळी साखरपुडा होता आणि संध्याकाळी घाण्याचा आणि हळदीचा कार्यक्रम होता. एकीकडे बघू शकता आम्ही सर्व बहिणींनी मिळून असं छोटेसे घाण्याच्या कार्यक्रमासाठी असं डेकोरेशन केलं होतं. जे गावाकडं सा सामान उपलब्ध आहे त्या सामानामध्येच आम्ही असं डेकोरेशन केलं होतं. आणि इकडे बांगड्या भरण्याचा देखील कार्यक्रम चालू होता. पुढे मी छोटीशी क्लिप अटॅच केलेली आहे घाण्याच्या कार्यक्रमाची, जी मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हणले होते की घाण्याच्या कार्यक्रमाची क्लिप मी तुम्हाला ऐकवेल. तर बघा इथं
सांगते बाई तुला
तुम्हाला ती क्लिप कशी वाटली, ते गाण्याचा कार्यक्रमाचं गाणं कसं वाटलं ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता इथं नवरदेवाचे देखील गाण्याच्या कार्यक्रमासाठी जे डेकोरेशन केलं होतं त्याचे देखील तिथं थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले. आणि मी देखील इथं हळदीसाठी म्हणजे संध्याकाळच्या हळदीचा जो कार्यक्रम होता त्याच्यासाठी तयार झाले. बहिणी वगैरे सर्वजण साड्या वगैरे नेसून तयार झाल्या होत्या. बायकाच देखील हळदीच्या कार्यक्रमासाठी इथे आल्या होत्या. बघू शकता सर्वजण इथं वट्ट्यावर सर्व बायका वगैरे पाहुणे वगैरे जमा झालते, कारण संध्याकाळची हळद होती त्याच्यामुळे. आणि सर्वजण अशा छान वगैरे एकाच कलरच्या एकाच रंगाच्या साड्या वगैरे घालून आम्ही सर्वजण तयार झालत्या. हे बघू शकता. डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला ते देखील मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण गावाकडे जास्त काही सामान उपलब्ध नसतं. जे सामान होतं त्यात देखील आम्ही असं छान असं डेकोरेशन केलं. मी देखील इथं छान अशी सिंपल असं लुक केलं. मी जास्त काही मेकअप केला नाही, कारण मला जास्त मेकअप करायला देखील आवडत नाही.
आणि इथं नवरदेवाला पहिली आंघोळ घातली जाईल आणि त्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम हा सुरू होईल. कारण पहिल्यांदा नवरदेवाला अशी आंघोळ घातली जाते गरम पाण्याने आणि त्याच्यानंतर मग हळद लावण्याचा कार्यक्रम चालू होतो. संध्याकाळचं वातावरण होतं, बघू शकता किती छान असं वातावरण होतं, छान असा प्रकाश होता. आणि त्याच्यात आता हा आंघोळीचा कार्यक्रम देखील इथं सुरू झाला आहे. पहिल्यांदा आमच्याकडे नवरदेवानी लहान मुलांना अशा पद्धतीने आंघोळ वगैरे घालून घ्यायची असते. इथं स्वराज देखील पाटावर येऊन उभा राहिला होता आणि नवरदेव म्हणजेच त्याचा मामा त्याला देखील अश आंघोळ वगैरे असं घालत होता. हातपाय वगैरे तोंड वगैरे अशा पद्धतीने नवरदेवाने लहान मुलांच्या म्हणजे चार पाच मुलांच्या अशा पद्धतीने आंघोळ्या घालायच्या असतात. ही आमच्याकडं पद्धत आहे की नवरदेवाला आंघोळ घालण्या अगोदर नवरदेवाने चार पाच मुलांना आंघोळ वगैरे घालायची. अशा पद्धतीने दोन मुलं तीन मुली अशा ज्या पद्धतीने जेवढे पण आंघोळ्या घालायच्या तेवढ्या मुलांना ते आंघोळ्या घालायला सांगतात. आणि इथं बघू शकता हा बहिणीचा मुलगा आहे, त्याला देखील आंघोळ वगैरे इथं घातलेली आहे. दुसरी बहीण मोठ्या भावाच्या मुलाला देखील इथं घेऊन आलेली आंघोळ घालण्यासाठी. आणि त्या नवरदेवाला म्हणजे भावाला खूप जास्त हसायला येत होतं, कारण कसं आहे प्रत्येकासाठी प्रत्येक गोष्टीचा अनुभव हा नवीनच असतो. आणि लग्न म्हटलं की प्रत्येक गोष्टी नवीन करायला म्हणजे कर आपण करतो किंवा आपण करायला सांगतो, त्याच्यामुळे त्याला देखील हस हा हसायला वगैरे येत होतं. ही देखील बहिणीची नात म्हणजे माझी देखील नातच आहे आणि ती खूप छान आणि क्यूट आहे. ही माझी आत्या आहे, ती देखील इथं भावाला आंघोळ वगैरे घालून घेत आहे. अशा पद्धतीने सर्वांनी एक एक तांब्या वगैरे ओतून अशी भावाला आंघोळ वगैरे घालायची असती. आणि फोटो शू फोटो शूटिंग वगैरे चाललं होतं एकीकडं आणि मी देखील इथं भावाला आंघोळ वगैरे घालून घेते. फोटोग्राफर मला सांगत होता की कशा पद्धतीने तांब्या धरा आणि मग मी तुमचे फोटो वगैरे क्लिक करतो. आणि फोटोग्राफर सांगत होता त्या पद्धतीनेच आम्हाला पाणी वगैरे खांद्यावर वगैरे असं घालावं लागायचं. त्याच्यामुळे हसायला देखील खूप येत होतं, कारण फोटोग्राफर जोपर्यंत फोटो काढत नाही तोपर्यंत आपल्याला थांबावंच लागतं. बहिणी देखील इथं अशा पद्धतीने आंघोळ वगैरे घालून घेत होत्या. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचेत. आता इथं जे दोरा तांब्यांना गुंडाळला होता तो दोरा नवरदेवाच्या अंगाला न लागता पूर्ण तांबे त्याच्या अंगावर जे भरलेले असतात ते ओतायचे आणि तो दोरा त्याच्या अंगाला न लागता तो दोरा बाजूला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तांबे ओतून तो दोरा अलगद बाजूला काढून घेतलेला आहे. आता इथून नवरदेवाला असं उचलून घरामध्ये तयार होण्यासाठी घेऊन जातात. नवरदेवाला पायी चालत लावत नाही, कोणीतरी एकाने उचलून नवरदेवाला घरामध्ये न्यायचं असतं तयार होण्यासाठी.
आणि इथं नवरदेव गेल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही इथं पाण्याचं कसा खेळ चालू झाला आहे. नवरदेव गेल्याच्या नंतर इथं सर्वजण मम्मी आत्या एकमेकींवर पाणी वगैरे ओतत होत्या. हळद लागायच्या अगोदरच, हळदीचा कार्यक्रम होण्याच्या अगोदरच इथं पाणी ओताओतीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तुमच्याकडे देखील हळदीच्या दिवशी अशी मजा मस्ती धमाल होते का हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. कारण हळदीच्या दिवशी ह्या तर सर्व गोष्टी होतातच होतात, पाणी फेकणे, हळद लावणे. आणि नवरदेवाची आई म्हणजे चुलती, तिच्या अंगावर आत्या पाणी ओतायला गेली तर ती घरामध्ये पळून गेली. आणि आत्या आणि मम्मी त्यांना तर खूपच म्हणजे त्या तर पूर्ण ओल्याच झाल्या होत्या, कारण दोघींनी एकमेकींच्या अंगावर खूप जास्त पाणी वगैरे ओतलं होतं. आता इथं बघू शकता नवरदेव देखील रेडी होऊन आलेला आहे. आणि आता आम्ही सर्वजण हळदीची ताटं वगैरे जी हळद लावण्यासाठी नवरदेवाला तयार केली ती ती हळद वगैरे हातामध्ये घेऊन, आमच्याकडे याला हळद नाचवणे म्हणतात, की नवरदेवाला मध्ये घेऊन त्याच्या बाजूनी हळदीचे ताटं, जे कालवलेली हळद असते ओली हळद, तिचे ताटं वगैरे घेऊन असा डान्स वगैरे करतात आणि मगच त्याच्यानंतर नवरदेवाला हळद वगैरे लावली जाते. त्या पद्धतीने इथं आम्ही सर्व बहिणी वगैरे मिळून हळद अशा पद्धतीने नाचव म्हणजे नाचवतात. आणि नवरदेवाला देखील म्हणजे भावाला देखील इथं हळद अशा पद्धतीने आम्ही डान्स वगैरे करायला लावला आणि खूप छान वाटतं हातामध्ये हळद वगैरे घेऊन अशा पद्धतीने डान्स वगैरे करायचा. मग नवरदेवाला हळद वगैरे लागली जाती. आणि हेच दिवस असतात जे आयुष्यभर आपल्या लक्षात आणि स्मरणात राहतात. आणि थोड्या वेळासाठी का होईना सर्व बहिणी वगैरे एकत्र येतात, एन्जॉय करतात. आता इकडं हळद काढली जाते नावाने, असं म्हणतात की ज्यांच्या नावाची हळद निघाली त्या पाच बायकांनी पहिल्यांदा हळद लावायची आणि मग बाकीच्या सर्व बायकांनी हळद वगैरे लावायची. आता पहिलं हळदीचं नाव हे माझ्या चुलतीचंच म्हणजे नवरदेवाच्या आईचंच आलतं, त्याच्यामुळे माझ्या चुलतीनेच पहिल्यांदा नवरदेवाला म्हणजे आपल्या मुलाला हळद लावलेली आहे. आणि त्या पाच बायका झाल्याच्या नंतर, नावाच्या पाच बायका झाल्यानंतर बाकीच्या बायकांनी हळद लावायची. इथं पहिल्यांदा चुलतीने अशी भावाला हळद वगैरे लावून घेतली आहे आणि छान अशी व्यवस्थित. आणि आता त्याच्यानंतर ज्या पा राहिलेल्या आहेत दोन तीन बायका त्या लावतील आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या बायका वगैरे इथं हळद लावतील. कोणाला कोणाला हळदीचं फंक्शन आवडतं, हळद खेळायला कोणाकोणाला आवडतं ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता बघू शकता बाकीच्या बायका देखील इथं लगबग चालू होती, कोण अगोदर हळद लावते, कारण प्रत्येकाला हळद लावून हे हळद खेळायला जाण्याची घाई होती. आणि इथं नवरदेवाला हळद लावायच्या आधीच हळद खेळण्याचा कार्यक्रम इथं चालू होता. एकीकडे हळद लावण्याचा कार्यक्रम चालू होता आणि एकीकडे ज्यांनी हळद लावून झाली आहे त्यांचा जेवणाचा कार्यक्रम वगैरे चालू होता. कारण लगेच कसं पावसाचं वातावरण होईल, पाऊस वगैरे येईल, त्याच्यासाठी सर्वांना जेवायला बसवलं होतं. मी देखील इथं हळद वगैरे लावली होती, बघू शकता चेहऱ्याला कशी हळद वगैरे मी देखील खेळले होते. इथं बाहेर बघू शकता घराला किती मस्त अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे आणि खूप छान वाटत होतं संध्याकाळचं.
प्रकाश वगैरे, त्याच्यामुळं एकदम व्ह्यू एकदम मस्त वाटत होता. आणि इथं हळदीचा कार्यक्रम उरकला होता. त्याच्यानंतर हळद हळद लावल्याच्या नंतर नवरदेवाला आमच्याकडं असं ओवळलं जातं. तुमच्याकडं देखील अशी पद्धत आहे का की हळद झाल्याच्या नंतर नवरदेवाला असं ओवाळतात, ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथं ओवाळण्याचा कार्यक्रम चालू होता आणि जे कोणी नवरदेवाला ओवळेन त्यांनी उखाणा घ्यायचा, अशी देखील आमच्याकडं पद्धत आहे. आणि छोटे छोटे गव्हाचे गोळे आणि अशा छोट्या छोट्या पुऱ्या ह्या गव्हा उकडून नवरदेवाने नवरदेवाच्या हातामध्ये ठेवायच्या आणि जे कोणी ववळेल त्यांनी त्या नवरदेवाच्या हातातून घ्यायच्या आणि उखाणा घ्यायचा, अशी देखील आमच्याकडं पद्धत आहे. तर ते आत्या सांगत होती एकेकीने ओवळून घ्या आणि प्रत्येकीने उखाणा हा प्रत्येकीला घ्यावाच लागणार आहे. त्याशिवाय त्याशिवाय भावाला सांगत होते की ते हातामध्ये द्यायचं नाही. जे छोटे छोटे गोळे वगैरे केलेले असतात गव्हाकडं, त्याला काय म्हणतात आता मला आठवत नाही, पण जर तुम्हाला कोणाला आठवत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कसं आहे, काही गोष्टी आपल्याला माहीत असतात पण त्याला काय म्हणतात हे आपल्याला माहीत नसतं. आता आत्या सांगत होती की नावं घ्या पटपट, त्याशिवाय भावाला सांगत होते की हातातलं सोडायचं नाही. मी देखील इथं नाव घेतलं. त्याच वेळेस मग आत्याने मला हे केलं आणि मग त्याच वेळेस भावाने हातातले ते जे गोळे असतात केलेले ते सोडले. आणि खूप अशा गोष्टी आपल्याला म्हणजे करायला देखील खूप मजा मस्ती येते. आणि इथं हळद वगैरे आता संपलीच होती थोडक्यात आणि ओवळायचा कार्यक्रम देखील चालू होता. आणि जास्तीत जास्त तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण लवकरात लवकर आपल्याला हजार सबस्क्रायबर हे कंप्लीट करायचे आहेत. मी असेच छान छान ब्लॉग्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. माझ्या डेली लाईफस्टाईलवर, कुकिंग्सवर, ट्रॅव्हलिंगवर खूप छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणायचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि लवकरात आलं लवकरच आपले डेली व्लॉग्स जे आहेत ते आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वांना बघायला भेटन. कारण आता भावाचं लग्न, त्याच्यानंतर मी सासरी गेले, तिथून मी पुण्याला आता हे होणार आहे, त्याच्यामुळं आपले व्लॉग्स हे खूप लेट झालेले आहेत यायला, पण तरी देखील मी टाकलेले आहेत. कारण काय होतं, ह्या सर्व ह्याच्यामध्ये व्लॉग एडिटिंग करणं, शूट तर करून ठेवलेले असतात पण एडिटिंग करणं वगैरे, वाईज ओव्हर करणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी खूप टाईम लागतो आणि त्याला खूप निवांत वेळ लागतो. आणि मग हा भावाचं लग्न झाल्याच्यानंतर सासरी वगैरे गेल्यामुळे, तिथल्या काही कामांमुळे व्लॉग्स वगैरे एडिटिंग करायला, वाईज ओव्हर करायला टाईम न भेटल्यामुळे हे सगळे व्लॉग्स खूप लेट झालेले आहेत.
पण लवकरच आपले रेग्युलर व्लॉग्स, शॉर्ट्स हे चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील आणि ते सर्व बघण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर वगैरे करा, जेणेकरून मी जे काही व्लॉग्स तुम नवीन टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच येईल. त्यासाठी तुम्ही जे आयकॉन बेलचं बटन असतं त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला नक्कीच त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आता मला देखील इथं ववळायचं माझं शूट घेतलं नव्हतं. मी अगोदर ववळलं होतं पण त्याचं शूट घेतलं नव्हतं, त्याच्यामुळे मला आता परत वळून त्याचं शूट घ्यायचं होतं, म्हणून मी पुन्हा एकदा इथं ताट हातामध्ये घेतलं, जेणेकरून ववळल्याच्या नंतर त्याचं शूट वगैरे घेण्यात येईल म्हणून. आणि तुमच्याकडं कशा कशा पद्धतीच्या लग्नाच्या म्हणजे प्रथा असतात, विधी असतात ते देखील सांगा. तुमच्याकडे देखील आमच्यासारखीच मजा मस्ती वगैरे तुम्ही देखील बहिणी वगैरे करता का लग्नामध्ये, ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघू शकता इथं मला खूप जास्त हसायला वगैरे येत होतं, कारण मला माझा पहिला शूट घेतला नव्हता, म्हणून मी परत एकदा ताट हातामध्ये घेऊन वगैरे इथं शूट घ्यायला सांगितला. इथं बहीण देखील नाव घेत नव्हती, कारण ती मला सांगत होती नाव घ्यायला, म्हणून मी तिला म्हणलं की तू अगोदर नाव वगैरे घे. आणि इथं हळदीचा कार्यक्रम हा झालेला आहे, ववळून फोटो वगैरे घेतलेला आहे. दुसरी मोठी बहीण आली, तिला मी नाव घ्यायला सांगितलं. तिचं नाव खरं तर मला ऐकवायचं होतं तुम्हाला, पण बाकीचा जास्त हे लाईट हे गेल्यामुळे ना थोडासा प्रॉब्लेम झाला एडिटिंगमध्ये, त्याच्यामुळं मग मी ते नाव वगैरे इथं हे नाही केलं. पण नेक्स्ट टाईम नक्कीच जेव्हा ती कधी परत नाव घेईल, कारण तिने नाव खूप छान घेतलं होतं. मला खरं तर ते नाव ऐकवायचं होतं, पण बाकीचा पण आवाज खूप आजूबाजूला येत होता. वॉईस ओव्हर जरी केला असता तरी तो आवाज तिचाच फक्त कॅप्चर करताना नव्हता येत, त्याच्यामुळं मग मला ते नाव तुम्हाला ऐकवता नाही आलं. आपले असे छान छान व्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि लग्नाचा व्हिडिओ देखील तुम्हाला लवकरात लवकर उद्या दुपारी तीन वाजता मी टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ मागे पुढे झाले तर समजून घ्या. आणि मी छोटीशी क्लिप ॲड केलेली आहे अशीच बनून, तर ती देखील तुम्हाला कशी वाटली ती देखील मला सांगा. आणि आपण लवकरात लवकर भेटूया पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही फक्त व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टशिवाय हे इम्पॉसिबल आहे. आणि तर मग भेटूया आपण लवकरच उद्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत चलो बाय बाय.